आणि त्यामुळं 25 ऑगस्टलाच मी एक्झाम घेते, परंतु तुम्ही प्रत्येकाने काय मला पैसे दिले पाहिजे आणि मॅडमवरती पण चौकशी व्हायला पाहिजे. मॅडम कोण, तर MPSC आयोगाच्या सचिव. जशी जशी एक्झाम पुढे जाते हा जो काही कार्यकाळ वाढत चालला आहे तो कार्यकाळ हा सफर करू शकणारा हा विद्यार्थी नाही आहे. आणि MPSC धन्यवाद एम सचिव यांच्यावरती आम्हाला नक्कीच शंका आहे. त्याच्या 25 ऑगस्ट काय वाटतं तारीख बघून? तारीख आहे राज्यसेवेच्या एक्झामची. राज्यसेवेची एक्झाम आहे 25 ऑगस्टला आणि त्याच वेळेस महाराष्ट्रामध्ये संपूर्ण गरम वातावरण झालेलं आहे. MPSCचे दोन गट झालेले आहेत निर्माण, एक 25 ऑगस्टला सपोर्ट करणारे विद्यार्थी आणि 25 ऑगस्टला विरोध करणारे विद्यार्थी. दोन विद्यार्थ्यांचा गट इथे निर्माण झालेला आहे. त्या दोन्ही गटांचं काय मत आहे हे व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. 25 ऑगस्टला जो पेपर होणार आहे तो राज्यसेवेचा पेपर होणार आहे. राज्यसेवेची तयारी करणारे जवळपास 3 ते 3.5 लाख मुलं या महाराष्ट्रामध्ये आहेत आणि 25 ऑगस्टला जे काही विरोध करताना दिसत आहेत ते मुलं आहेत कृषीच्या एक्झामसाठी प्रोटेस्ट करणारे. ह्या मुलांची संख्या जवळपास 50 ते 70 हजारापर्यंत आहे. आता 25 ऑगस्टला पेपर आहे, हा पेपर पुढे ढकला असं म्हणणं हे कृषीच्या विद्यार्थ्यांचं आहे, तर 25 ऑगस्टलाच पेपर झाला पाहिजे असं म्हणणं ह्या राज्यसेवेला जे एक्झाम फॉर्म भरलेले आहेत त्या मुलांचं आहे. आता 25 ऑगस्टलाच पेपर झाला पाहिजे असं म्हणणं ज्या मुलांचं आहे त्यांचं कारण असं की जर बघितलं तुम्ही की याच्या अगोदर 2-3 वेळा राज्यसेवा पुढं पुढे गेलेली आहे आणि एक वेळा 40 दिवसासाठी राज्यसेवा पुढे गेली होती. जर 40 दिवसासाठी राज्यसेवा पुढे गेली त्याच वेळेस कृषीच्या विद्यार्थ्यांनी मागणीपत्र आयोगाकडे का नाही केलं, याची जबाबदारी त्यांची नव्हती का? मग तुम्ही एखाद्या मंत्र्याकडे गेले का, मंत्र्याकडे त्याची विचारणा केली का, याची मागणी केली का, किंवा तुम्ही आमच्या ज्या काही कृषीच्या 288 जागा आहेत याचं मागणीपत्र MPSC आयोगाला तुम्ही पाठवलं आहे का, याची विचारणा तुम्ही 40 दिवसामध्ये का नाही केली, असं म्हणणं ह्या 25 ऑगस्टला जो काही पेपर आहे ज्या पेपरला सपोर्ट करणारे राज्यसेवेचे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. तर दुसरा त्यांचा आरोप त्या कृषीच्या विद्यार्थ्यांवरती आहे. 40 दिवसाचा आरोप तर मी तुम्हाला सांगितलाच की 40 दिवसाची एक्झाम पुढे गेली त्यावेळेस मात्र तुम्ही आयोगाला मागणीपत्र द्यायला पाहिजे होतं, आयोगाचं मागणीपत्र गेलं आहे का याची चौकशी करायला पाहिजे होती. हा पहिला आरोप आहे. तर दुसरा आरोप आहे असा की 25 ऑगस्टची एक्झाम जर पुढे ढकलली तर जे क्लासेसवाले या मुलांना पुश करून हे जे काय आंदोलन वगैरे पुण्यामध्ये करत आहेत हे क्लासेसवाल्यांचा फायदा होईल. का फायदा होईल, तर जी काही ऑब्जेक्टिव्ह एक्झाम आहे या ऑब्जेक्टिव्ह एक्झामचा सगळा पॅटर्न या क्लासेसच्या जे काही हे आहेत क्लासेसवाले आहेत त्यांना ह्या सगळा ऑब्जेक्टिव्ह एक्झामचा पॅटर्न समजलेला आहे आणि त्यामुळे ते टेस्ट सिरीज वगैरे काढून किंवा काही करून जर एक्झाम पुढं जर गेली, आता जर एक्झाम ते कृषीचे विद्यार्थी म्हणतात की केवळ 15 दिवस एक्झाम पुढं घ्या आणि आचारसंहितेच्या अगोदर एक्झाम घ्या, परंतु जर असं घडलं तर हे शक्यच नाही आहे. कारण का, तर 15 दिवसासाठी जर एक्झाम आपण पुढे घ्यायचं ठरवलं तर ते सगळं करत करत एक महिना प्रोसेसिंगला लागणार आहे, फॉर्म भरून घ्यायला लागणार आहे, पुन्हा फॉर्ममध्ये करेक्शन करायला एक महिना लागणार आहे. त्यातली त्यात आयोगाची आपली एकदम VIP website आहे, त्या वेबसाईटचा जर तुम्हाला अनुभव आलेलाच आहे की ती किती ॲक्टिव्हपणे काम करत असते.
तर ह्या सगळ्या गोष्टींकडे जर लक्ष दिलं तर कमीत कमी 2 महिन्याचा वेळ लागणार आहे आणि 2 महिन्यामध्ये इलेक्शन होणार आहेत, इलेक्शनच्या आचारसंहिता लागणार आहेत आणि हा जर कार्यकाळ बघितला तर कमीत कमी 3 ते 4 महिन्याचा होणार आहे आणि 3 ते 4 महिन्यामध्ये हे क्लासेसवाले भरमसाठ पैसा कमवणार आहेत असा आरोप राज्यसेवेचे जे काही सपोर्टर विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांचा आरोप या कृषीच्या विद्यार्थ्यांवरती. जर याचं उत्तर कृषीच्या विद्यार्थ्यांनी जर देताना जर सांगितलं तर कृषीच्या विद्यार्थ्यांनी सांगितलं की आम्ही 15 दिवसामध्ये एक्झाम घ्या किंवा काय करा. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा पडतोय की 25 ऑगस्टलाच एक्झाम घेण्यासाठी ज्या काही MPSC आयोगाच्या सचिव आहेत त्या एवढ्या अडून का राहिल्यात, हा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. तर या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर या उत्तर असं आहे, जे काही ज्यावेळेस आम्ही MPSCच्या विद्यार्थ्यांसोबत चर्चा केली त्यांनी ह्या प्रश्नाचं उत्तर सांगितलं, परंतु आपल्या चॅनेलवरती बोलायला त्यांनी नकार दिला. याचं कारण असं की जर एखादा विद्यार्थी आपल्या चॅनलवरती बोलतोय तर लगेच MPSC आयोग त्याच्या एक हँडलवरून एक ट्विट करतो, अमुक अमुक विद्यार्थ्याला आम्ही ह्या एक्झाममध्ये बाद केलं आहे आणि ह्या भीतीपोटी MPSC आयोगाला कोणीही बोलायला तयार नाही. परंतु मी क्रांती न्यूजचा संपादक नक्कीच MPSCच्या स्टुडंटचे प्रश्न आपल्या चॅनलच्या माध्यमातून मांडणारच. हां, मी काय सांगत होतो की 25 ऑगस्टलाच एक्झाम का घ्यायला पाहिजे याच्यावरती ठाम काय आहे मॅडम, तर मॅडमवरती असा विद्यार्थी आरोप करताना दिसतात. आता 25 ऑगस्टला एक्झाम आहे आणि 25 ऑगस्टची एक्झाम झाल्याच्या नंतर लगेचच 1-2 महिन्यामध्ये इलेक्शन आहे. आता जो MPSCच्या माध्यमातून जो क्लास 1 अधिकारी भरलेला आहे, क्लास 2 अधिकारी जो काही अधिकारी वर्ग भरलेला आहे, हा अधिकारी वर्ग आचारसंहितेमध्ये त्यांना काम लागणार आहे, बरोबर आहे. आणि काम लागल्याच्या नंतर त्यांना एक्झामचा अभ्यास करायला वेळ मिळणार नाही आणि त्यामुळं 25 ऑगस्टलाच मी एक्झाम घेते, परंतु तुम्ही प्रत्येकाने काय मला पैसे दिले पाहिजे असा ते पैसे घेऊन ह्या अधिकारी वर्गाकडून ह्या मॅडमनी MPSC आयोगाच्या सचिवांनी पैसे घेतलेत असा आरोप MPSCचे विद्यार्थी त्या मॅडमवरती करताना दिसतात. म्हणजे 25 ऑगस्टलाच आम्ही एक्झाम घेतो, परंतु तुम्ही मला काहीतरी पैसे द्या आणि मग तुमची ही एक्झाम 25लाच होईल, हा तुमचा जो काही शेवटचा ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न आहे तो त्याचा तुम्हाला फायदा होईल आणि जे डेप्युटी कलेक्टर आहेत ते कलेक्टर होतील किंवा जे तहसीलदार आहेत ते डेप्युटी कलेक्टर होतील. हे त्यांचं जे काही स्वप्न आहे ते स्वप्न हे एक्झामच्या शेवटचं जे काही एक्झामचं पॅटर्न आहे त्या एक्झामच्या पॅटर्नच्या माध्यमातून काही विद्यार्थी पूर्ण करू शकतील आणि ते पूर्ण करण्यासाठी ह्या मॅडमनी हा अट्टाहास धरून ठेवला आहे असं MPSCच्या विद्यार्थ्यांकडून सांगितलं जाते. आता जर तुम्ही बघितलं तर काल परवा पुण्यामध्ये एक आंदोलन झालं, आंदोलन जे काही पत्रकार भवनला आंदोलन झालं त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की मी आयोगाकडे शिफारस केलेली आहे, आता याच्यावरती आयोग काय कारवाई करते ते बघू. आणि थोड्याच वेळापूर्वी म्हणजे केवळ एक अर्ध्या एक तासापूर्वी MPSC आयोगाने परत एक नोटिफिकेशन काढले. त्या नोटिफिकेशनमध्ये सांगितलं की 288 जागासाठी आम्ही वेगळी काहीतरी व्यवस्था करू आणि 25 ऑगस्टची एक्झाम ही आम्ही घेणार च च च मी च लावतोय. याचं कारण काय, हे जे काही MPSCचे विद्यार्थी सांगतायत ना की बाबा या अधिकारी वर्गाकडून पैसे घेतलेत, मग हा डाऊट कुठंतरी खरा वाटतोय का काय, याच्यावरती चौकशी व्हायलाच पाहिजे आणि मॅडमवरती पण चौकशी व्हायला पाहिजे. मॅडम कोण, तर MPSC आयोगाच्या सचिव यांच्यावरती चौकशी व्हायला पाहिजे. दुसरा एक सगळ्यात महत्त्वाच्या चर्चामध्ये विषय निघाला तो असा की जे आता MPSCचे इंटरव्ह्यू होत आहेत त्या इंटरव्ह्यूमध्ये ते जे काही इंटरव्ह्यू घेणारे लोक आहेत, म्हणजे MPSCची जी काही बॉडी आहे, कोणीतरी शेंगदाणे खाल बसले, कोणीतरी मोबाईल चाळत बसले, या पद्धतीने त्या कॅन्डिडेटचा एक्झाम तुम्ही इंटरव्ह्यू घेताय. कोणाला तरी तुम्हाला त्या जिल्ह्याचा सगळे सूत्र त्या विद्यार्थ्याच्या हातात द्यायचे आहेत आणि त्या विद्यार्थ्याचा इंटरव्ह्यू तुम्ही मोबाईलमध्ये मोबाईल चाळत चाळत घेताय. ही किती शोकांतिका आहे हे खऱ्या अर्थानं तुम्ही बघणं गरजेचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न एक होता, 25 ऑगस्टला एक्झामचे जे मॅडमवरती जे काही आरोप आहेत त्या आरोपावरती किती तथ्य आहे ते MPSC आयोगाने किंवा जे काही गव्हर्नमेंट आहे त्या गव्हर्नमेंटनं करणं गरजेचं आहे. यामध्ये गव्हर्नमेंटचं काय पॉलिटिशियन असेल असं मला बिलकुल जाणवत नाही, कारण गव्हर्नमेंटचा हट्टास हा नेहमी नेहमी असतो की एक्झामच्या काळामध्ये सर्व MPSCचे विद्यार्थी खुश राहायला पाहिजे, कारण वोटिंगचा विषय असतो, बाकी काय नाही. तर या काळामध्ये जर 288 पदासाठी जे काही 50-60 हजार विद्यार्थी आहेत ते नाराज जर ठेवले तर नक्कीच ह्या शासनाला फटका बसू शकतो. त्यामुळे शासनाने त्याची पूर्णपणे बाजू मांडली आहे असं आम्हाला जाणवलं आणि त्यामुळं याच्यामध्ये कुठलाही पॉलिटिकल स्टंट नाही असं मी या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, जाहीरपणे सांगतो. या मॅडमवरती चौकशी करा हेही मी जाहीरपणे सांगतो. आणि दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे, आता बघितलं की 2-3 वेळा एक्झाम पुढे गेली आहे, तर जे काही मी ज्यावेळेस शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब्स किंवा कुठली कॅटेगरी असू द्या, ज्या विद्यार्थ्यांकडं पैसे नाही आहेत त्या विद्यार्थ्यांसोबत मी चर्चा केली, त्यावेळेस त्यांचं उत्तर आलं की हे बघा सर, आता मी तुम्हाला एक उदाहरण, एका मुलाने मला एक उदाहरण सांगितलं, ते उदाहरण मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगतो. त्यांनी उदाहरण असं सांगितलं की सर म्हणला तुमच्याकडे 100 रुपये आहेत, माझ्याकडे 50 रुपये आहेत, तुम्ही श्रीमंत आहात, मी गरीब आहे. आपल्याला दोघांना सांगितलं की हडपसरपासून तर पुणे स्टेशनपर्यंत तुम्हाला रेसमध्ये पळायचं आहे, जो पुणे स्टेशनला लवकर पोहोचेल तो विन असणार आहे. दोघांनी एकाच टायमाला रेस चालू केली आणि दोघं पळायला लागले. ज्यावेळेस पुणे स्टेशन जवळजवळ आलं त्याच वेळेस ज्यांनी ही स्पर्धा आयोजित केली होती त्यांनी सांगितलं की आता पुणे स्टेशनला गेल्यावरती विन नाही, तर आता जो स्वारगेटला जाईल तो विन आहे. आता ज्याच्याकडे 50 रुपये होते त्याच्या गाडीतलं ऑलरेडी पेट्रोल संपलं, पण ज्याच्या गाडीकडे 100 रुपयाचं पेट्रोल होतं तो सहज ती जी काही रेस आहे तो विन करू शकणार आहे. याच्या मागं, या उदाहरणाच्या मागं हे सांगायचं आहे की जे गरीब विद्यार्थी आहेत, ज्या गरीब विद्यार्थ्यांकडं एक वडापाव खायला पैसे नाही, ते गरीब विद्यार्थी जशी जशी एक्झाम पुढे जाते हा जो काही कार्यकाळ वाढत चालला आहे तो कार्यकाळ हा सफर करू शकणारा हा विद्यार्थी नाही आहे. त्यामुळं हा गरीब विद्यार्थी या एक्झाममधून ॲटोमॅटिक बाहेर पडत चालला आहे आणि श्रीमंत वर्ग ह्या एक्झामच्या माध्यमातून कुठेतरी क्लास 1, क्लास 2 असे पद मिळवत चालला आहे. याच्यावरती तुम्ही काय राय राखता, याच्यावरती तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि MPSC धन्यवाद, MPSCचे जे मॅडम आहेत सचिव यांच्यावरती आम्हाला नक्कीच शंका आहे, त्याच्यावरती चौकशी व्हायला पाहिजे. आणि दुसरी एक सर्वात महत्त्वाची मागणी की जर एक्झाम थोडी पुढं जाऊन हे सगळं जर काय होत असेल तर ते पण करा, कृषीचे विद्यार्थ्यांना कसा न्याय भेटेल ते पण त्याच्यामध्ये लक्ष ठेवून काम करा. मी मेघराज गवारे, तुम्ही बघता क्रांती न्यूज. धन्यवाद.